नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साई मेहनाथ डांगे. तर आपण मागच्या वेळेस बघितलं होतं की बोईफट काय यूज करायचं आणि कुठे यूज करायचं आणि त्याचा रिझल्ट मी म्हणलं होतं की तुम्हाला काय रिझल्ट येईल, जेन्युअन जे मी कन्सर्न करतोय की कसा रिझल्ट येतोय ते, तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर जी आपली ही गाय आहे तुम्ही बघू शकता. मी ही गाय मागच्या वेळेस पण दाखवलेली होती आणि त्यावेळेस तिला एक महिना होऊन गेलेला होता AI करून. 32 ते 35 दिवस असे काहीतरी झालेले होते आणि आज तिला 65 दिवस झालेले आहे. आणि काल तिची PD केलेली आहे डॉक्टर अविनाश लांडगे सरांनी. तर आपण ही PD करून तिला चेक केलेलं आहे आणि ती कन्फर्म प्रेग्नेंट आहे यावेळेस. आणि ABS Piper हा सिमन तिला वापरलेला आहे. आणि बोईफट वापरण्याचं कारण हे होतं की ती हीटवरच येत नव्हती, चांगले सप्लिमेंट घालूनही आणि बाकी गोष्टीही सगळ्या फॉडर वगैरे मेंटेन असूनही ती हीटवर येत नव्हती, हीट दाखवत नव्हती, सायलेंट हीट पण नव्हती दाखवत आणि जो नॉर्मल हीट असतो तो पण नव्हती दाखवत. तर आपण तिला बोईफट हे यूज केलं, जे की सचिन राणे सरांनी स्वतः मॅन्युफॅक्चर केलेलं आहे, एक मिनरल आहे. तर तुम्ही तुमच्यासमोर रिझल्ट बघू शकतात. सॉरी, आता हा व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करतोय, म्हणजे रेकॉर्डिंग करून त्यावर व्हॉइस ओव्हर करतोय, कारण की मी गोट्यात उपलब्ध नाही आहे. सो मला हा व्हिडिओ असं बनावं लागतोय. पण तुम्हाला अजून एक प्रूफ म्हणजे माझ्याकडं पॉवर गोठा ॲप, त्या ॲपमध्ये तिचा डाटा तो पण दाखवू इच्छितो. तिचं नाव जया आहे आणि बघू शकतात तुम्ही तिचा डाटा. इव्हेंट्समध्ये गेल्यावर तिचा प्रेग्नन्सीचा डाटा बघू शकतात. हा कालचा तिचा डाटा आहे, इव्हेंट डेट म्हणजे काल तिची जी आपण PD केली म्हणजे तिला चेक केलं त्याचा डाटा, तिचं नाव आणि जी आपली डेट होते AIची डेट, तर ती 14 नोव्हेंबर होती. आणि तिला बुल लावलेला आहे आपण ABS Piper, PD done by doctor Avinash Landge and also AI by him, म्हणजे AI पण त्यांनीच केली आणि PD पण त्यांनीच केली. तर अजून एक आपली हिफर आहे, तिच्याच जवळ जी हिफर उभी आहे ब्लॅक ब्लॅक कलरमध्ये, तर तिचं पण आता बोईफट चालू आहे तिला आणि तिची पण काल AI झाली. तर तिचा जो काही रिझल्ट आहे, जे काही तिचा रिझल्ट येईल पुढच्या पिढीनंतर तिच्या, तो मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. धन्यवाद.